आणि आणखी एक मोठी बातमी येते, हिंगोलीच्या राजकारणात खळबळ माजवणारी बातमी. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात अजित पवार गटाच्या आमदारांनी हजेरी लावली आहे. जयप्रकाश दांडेगावकर आणि वसमतचे विद्यमान आमदार एकच, कार्यकर्त्यांची दिशाभूल. फोटो समाज माध्यमांवर व्हायरल. वसमत विधानसभेत चर्चेला उधाण. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्याकडे आशेने पाहणाऱ्या कार्यकर्त्यांची आता फजिती होणार असल्याचं चित्र पाहायला मिळते. कारण राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार हे शरद पवार गटाचे जयप्रकाश दांडेगावकर यांच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात जयपूरमध्ये दाखल झालेत. आपण पाहू शकतो ही एक्सक्लुझिव्ह फुटेज, फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झालेले हे फोटो आणि ज्यामध्ये विद्यमान आमदार वसमतचे हे शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात जयपूरमध्ये दाखल झाले. त्यामुळे वसमत विधानसभेत चर्चेला उधाण आले. जयप्रकाश दांडेगावकर यांच्याकडे आशेने पाहणाऱ्या कार्यकर्त्यांची पुन्हा वसमत विधानसभेच्या तोंडावर फजिती होणार का, हा देखील मोठा प्रश्न आता उपस्थित झालाय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहत आहात युवाक्रांती न्यूजवर, ज्यामध्ये वसमतचे विद्यमान आमदार जयप्रकाश दांडेगावकर यांच्या जयपूरच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात व्यक्तींच्या मागे आडोसा घेत दडून बस उभं राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जयप्रकाश दांडेगावकर आणि विद्यमान आमदार राजू नवघरे एकच का, असा देखील सवाल आता वसमत विधानसभेत उपस्थित झाला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये काय घडामोडी घडणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.